सर्वप्रथम माझ्या वार्डातील नागरिकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा व ह्यावेळेस मी वार्डातल्या नागरिकांना एक नवीन एक गिफ्ट देणार आहे. मी काही ग्रुप बाकी आहे, काही खोलणार आहे. त्याच्या माध्यमातून वार्डामध्ये जिथेही कचरा निघाला तिथे तुम्ही मला त्या व्हॉट्सअप ग्रुपवर कचरा दाखवा. 24 तासाच्या आत तो कचरा मी पूर्ण निवारण करणार आहे. अशा प्रत्येक गोष्टी नगरपालिकेच्या ज्या ज्या तक्रारीच्या गोष्टी आहे त्या तुम्ही मला त्या व्हॉट्सअपमार्फत कळवा. मी 24 तासाच्या नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे व येत्या नवीन वर्षामध्ये एक वार्डाच्या नागरिकांना एक गिफ्ट देणार आहे. जिथे सांडपाण्याचा नाल्याचा प्रॉब्लेम आहे तिथे आम्ही अंडरग्राऊंड गटरचं नियोजन केलेलं आहे. काही ठिकाणी संजूभाऊ सावकारे यांच्यामार्फत बरेचसे कामं केलेले आहे, आम्ही नगरपालिकेच्या मार्फत केलेले आहे व काही ठिकाणी राहिलेले आहेत त्या नक्की होणार आहे. आणि आता त्या 2-4 दिवसात काही ठिकाणचे रोड पण चालू होणार आहे. जे राहिलेले आहे त्या 100% संजू भाऊ यांच्या प्रयत्नाने ते नक्की पूर्ण होणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.